निराधाराचे अंतिम संस्कार करत घडवले माणुसकीचे दर्शन. दिनांक एकतीस मार्च रोजी समृद्धी महामार्गावर एका अनोळखी बेवारस व्यक्तीचा मृतदेह रोडच्या खालच्या बाजूला गवताळ भागात आढळून आला. बेवारस मृत्यू असल्यामुळे पत्रकार किरण क्षार आणि रमेश देशमुख यांनी शहर पोलीस स्टेशन कारंजा आणि ग्रामीण पोलीस स्टेशन यांना माहिती दिली. ही हद्द शहर पोलीस स्टेशनमध्ये येत असल्यामुळे हा तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला होता. बेवारस मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत होता. त्या मृतदेहाला कारंजा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं, परंतु त्या मृतदेहाची ओळख न पटल्यानं ही माहिती शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शुक्ला यांना देण्यात आली. यावेळी त्यांनी P S I Dwarka Ambhore, A S I Muralidhar Ugale, police constable Bharat Rathod, police constable Digambar Dhore यांनी घटनास्थळी जाऊन त्या मृतदेहाचा पंचनामा केला. तेथील वैद्यकीय अधिकारी श्यामसुंदर यांनी यावेळी पोस्टमार्टम केले आणि मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्यामुळे अंत्यविधी करणे अत्यंत आवश्यक होते. शहर पोलीस स्टेशन कारंजा आणि श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख आणि कारंजा नगर परिषद आरोग्य निरीक्षक राहुल सावंत कर्मचारी यांनी पुढाकार घेत त्या बेवारस मृतदेहाचे अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आणि खऱ्या माणुसकीचं दर्शन घडवलंय. news today twenty फोरसाठी प्रतिनिधी सुनील फुलारी, कारंजा लाड, वाशिम.